नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी कशी साजरी करावी, खंडोबाची तळी कशी भरावी, कोणता नैवेद्य असावा याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. 7 डिसेंबर शनिवारी चंपाषष्ठी आली आहे. सोमवार 2 तारखेपासून खंडोबाचे नवरात्र सुरू होते. त्याची चंपाषष्ठीला सांगता केली जाते. त्याचबरोबर तुम्हाला चंपाषष्ठीला खंडोबाची तळी भरायची आहे. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. आपले कुलदेव कुलदेवी यांचे कुळाचार करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपले कुलदेवच आपल्या कुळाचं रक्षण करते आहेत. त्यामुळेच वर्षातून एकदा तरी त्यांच्या मूळ ठिकाणी म्हणजे जेजुरीला जाऊन त्यांना पिवळं धोतर, भंडारा, खोबरं अर्पण करावा, पुरणाचा नैवेद्यही अर्पण करावा. तसेच प्रत्येकाच्या घरामध्ये टाकाच्या रूपामध्ये खंडोबा असतात, त्यांची विधिवत पूजा केली जावी, सेवा करावी, त्यांची आवर्जून तळी भरावी. तुम्ही एवढं जरी केलं तरी तुमच्या आयुष्यात कुठलीच अडचण राहत नाही, दुःख संकट येत नाहीत आणि कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता तळी कशी भरावी तर घरातल्या किंवा शेजारच्या 3, 5, 7 या संख्येमध्ये 5 पुरुषांनी किंवा मुलांनी एकत्र जमायचं आहे आणि देवासमोर गोल करून बसावं. सर्वांनी डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवायचा आहे. त्यानंतर मध्यभागी एका घोंगडीवर किंवा चादरीवर ताट ठेवा. त्या ताटामध्ये विड्याची 2 पानं ठेवून त्यावर खंडोबाचा टाक ठेवायचा आहे. या ताटातच खोबऱ्याचे तुकडे भंडारा लावून ठेवावेत आणि एका बाजूला भंडाराही ठेवावा. तसेच ताटामध्ये कलश मांडायचा आहे. त्यानंतर बसलेल्या पुरुषांनी मिळून हे ताट 3 वेळा उचलायचं आहे आणि प्रत्येक वेळी खंडोबाचा जय जयकार करायचा आहे. खंडोबाचा जय जयकार करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं म्हणायचं आहे. त्यानंतर एकाने आपली टोपी खाली ठेवावी आणि त्यावर हे ताट ठेवा आणि त्यानंतर परत 2 वेळा खंडोबाचा जय जयकार करत ताट उचलायचं आहे. सर्वांनी ताटातील कलशाला आपलं डोकं लावून ताट खाली ठेवून द्या. ताटातील भंडारा सगळ्यांनी आपल्या कपाळी लावायचा आहे. तळी भरून झाली की त्यानंतर आपल्या घराच्या ज्या दिशेला जेजुरी असेल त्या दिशेने 5 पावलं चालायची आहेत आणि भंडारा उधळावा. हातामध्ये दिवटी उंचावून खंडोबाच्या नावानं चांग भलं असं म्हणायचं आहे. या विधीलाच 5 पावली म्हटलं जातं. त्यानंतर खंडोबाचा टाक भंडारा लावून जागेवर ठेवावा आणि देवाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवायचा आहे. वांग्याचं भरीत हे नवीन लसूण आणि कांद्याची पात घालून बनवायचं आहे. त्याचबरोबर पुरणपोळी, शिरा किंवा काहीही गोडाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. देवांच्या नैवेद्याबरोबरच तळी भरणाऱ्या 5 जणांसाठी बाजरीच्या 5 चाणक्या किंवा त्यावर भरीत असा नैवेद्य तयार करावा. तळी भरून झाली की सर्वांना हा नैवेद्य, विड्याची पानं, भंडारा लावलेलं खोबरं प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे खंडोबाच्या नवरात्रीमध्ये घट बसवले होते त्यांनी या घटाचं विसर्जन करायचं आहे.
तसेच ज्यांनी या काळामध्ये मल्हारी सप्तशतीचे पारायण केले आहे त्यांनीही या दिवशी उद्यापन करायचं आहे. तुमच्या जवळपास जर खंडोबाचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊनही देवाचं दर्शन घेऊ शकता. त्यानंतर चातुर्मासामध्ये ज्यांनी कुणी वांगी खाणं बंद केलं होतं ते चंपाषष्ठीपासून परत सुरुवात करू शकतात. त्यानंतर तळी भरण्याआधी कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन खंडोबाची आरती करावी आणि आपल्या कुलदेवाचे आशीर्वाद घ्यावेत. तर अशा प्रकारे आपल्या कुलदेवाचा कुळाचार करत चंपाषष्ठी साजरी करावी. अशा पद्धतीने ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.